महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने मोकललेल्या आंदोलनाची चौथा टप्पा दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसपासून काम बंद आंदोलनाची सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा तसेच विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये व त्याची शाखा मेहकर तालुक्यामधील मेहकर उपविभागात लोणार तहसील कार्यालय व मेहकर तहसील कार्यालय ते सुरुवात झालेली आहे या आंदो काम बंद आंदोलनाची एकमेव मुख्य मागणी म्हणजे आकृती बंद तसेच दांगड समितीच्या शिफारशी दोन हजार एकोणावीसशे एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या धर ब्याऐंशीच्या ते जुनी पेन्शन महसूल सहायकांना चोवीसशे ग्रेड पे चतुर्थ श्रेणी कर्मचारी पद भरती कोतवालातून चतुर्थ श्रेणी शिपाई पद भरती आधी मागण्यासाठी हा पुकारलेला बंद आंदोलनाचा काम बंद आंदोलनाचं हत्यार आहे शासनाने आमच्या मागण्याकडे विविध वेळेत लक्ष द्यायला पाहिजे यापूर्वी वारंवार आम्ही शासनाकडे मागण्या निवेदनामार्फत लाक्षणिक संपामार्फत पुरवलेल्या आहेत परंतु शासन आमच्या मागण्याच्या बाबतीत उदासीन आहे आम्ही शासनाने दिलेल्या कामाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अल्पशा मनुष्यबळामध्ये पूर्ण काम असते तो याची दखल शासनाने घेऊन आमच्या मागण्याकडे त्वरित लक्ष द्यावे व आमच्या मागण्या पूर्ण कराव्या महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचा महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचा एकात मिशन एकात मिशन मिशन धन्यवाद